श्री स्वामी समर्थ. येतोय ना मस्त कुरकुरीत आवाज? तर चला बनवूयात मस्त असं कुरकुरीत खमंग टेस्टी अशा कोबीच्या वड्या. तर याच्यासाठी मी एक अख्खाच कोबी घेतलेला आहे. त्याची वरची पानं काढून अगोदर त्याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. नंतर याला 3 भागामध्ये मी असं कट करून घेतलेलं आहे. नंतर एक भांडं घेऊन त्याच्यामध्ये मी उभा धरून छान असा हा कोबी खिसून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त याचा किससुद्धा पडतोय. तर सगळाच कोबी मी याच्यामध्ये खिसून घेतलेला आहे. नंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, 7-8 लसूण पाकळ्या टाकून याचं मस्त असं मिक्सरवरती वाटण बनवून घेतलेलं आहे. तर हे सगळंच वाटण मी या किसलेल्या कोबीमध्ये टाकून घेणार आहे. तर याच्यामधले मीठ, मसाले, पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर मी याच्यामध्ये 2 छोटे चमचे मीठ घेतलेलं आहे, 1 चमचाभर जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओवासुद्धा टाकलेला आहे आणि मिरचीच्या हिशोबानं थोडंसं लाल तिखटसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर हा जो मोठा चमचा आहे यांना 3 मोठे चमचे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचाभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचाभर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि कुरकुरीत होण्यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठसुद्धा याच्यामध्ये मी घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये मस्त अशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर टाकून अगोदर मी चमच्यानं छान असं मिक्स करून घेणार आहे आणि नंतर पाणी न घालता याचा मस्त असं घट्टसर गोळा बनवून घेणार आहे. तर या गोळ्याचे मी 3 भाग केलेले आहेत आणि याला लंब गोलाकार असा आकार दिलेला आहे. तर आता हे छान गोळे मी वाफवून घेणार आहे. तर गॅसवरती कढई गरम करत ठेवली होती पाणी घालून, तर ताटाला मी खाली तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे गोळे मी एक 9 ते 10 मिनटं छान असे वाफवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता 9 ते 10 मिनिटांना याला रंगसुद्धा सुंदर आलेला आहे आणि हे गोळे मस्त असे वाफललेले सुद्धा आहेत. जर तुम्हाला असे पाहिजे नसतील तर तुम्ही कोथिंबिरीच्या वड्या आपण जसं वाफवतो ना ताटावरती थापून तसे सुद्धा तुम्ही बनवू शकता. नंतर हे तिन्ही मी छान असं थंड करून घेतलेलं आहे एक तासभर आणि याच्या मस्त अशा वड्यासुद्धा पडल्या जात आहेत. तर आता ह्या छान अशा वड्या मी शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर फ्राय पॅनमध्ये एक 2 पळी तेल मी छान गरम करून घेतलेलं आहे. तर आता मस्त या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. जे लोक डाएटवर आहेत ना त्यांनी वाफवलेल्या वड्या तशाच खाल्ल्या तरीसुद्धा त्यासुद्धा खूप छान लागतात. एक 2 मिनिटानंतर मी असं पलटून घेणार आहे आणि मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत त्याला शालो फ्राय करून घेणार आहे. तर मस्त या वड्या शालो फ्रायसुद्धा झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आतून एकदम सॉफ्ट आणि दोन्ही साईडने एकदम क्रंची या वड्या बनवून तयार होतात. तर ज्या लोकांना कोबी आवडत नाही त्यांनासुद्धा या कोबीच्या वड्या खूप आवडतील. नक्कीच एकदा ट्राय करून बघा.
तर एक सुंदर ओळ आहे, इंसान कितना भी अमीर क्यों ना बन जाए, तकलीफ बेच नहीं सकता और सुकून खरीद नहीं सकता. ही सुंदर ओळ आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्त खा, मस्त राहा. आयुष्याच्या चित्रपटाला पुन्हा रिटेक नाही आहे. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा.